नमस्कार मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये सीताईच्या विनंतीने आशू हा शिवाला घेऊन पुन्हा घरी परतला आहे आणि नुकताच त्याचा एक प्रोमोही समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की शिवा आणि आशू हे दोघेही त्यांच्या बाईकने घरी येत असतात, तेव्हा सीताई आणि घरातील सर्व त्यांच्या स्वागतासाठी उभे असतात. इतक्यातच कीर्ती ही शिवा आणि आशू या दोघांची वाट अडवते आणि म्हणताना दिसते की तुम्हा सगळ्यांचं हे जे काही चालू आहे ते मला अजिबात पटत नाही. मी त्यांना या घरात अजिबात येऊ देणार नाही, कारण आशू हा एक कृतज्ञ मुलगा आहे, मुलगा म्हणायच्या लायकीचा नाही, असे म्हणत कीर्ती ही आशू आणि शिवाला घरातून हाकलून द्यायचा प्रयत्न करत असते. मात्र तेव्हा सीताई ही कीर्तीच्या सनसनीत कानाखाली मारताना दिसते आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक कीर्तीवर आता प्रचंड संतापलेले दिसत आहे. कीर्ती हे पात्र अतिशय निर्लज्ज दाखवण्यात आलं आहे, कारण लग्न होऊनही ती माहेरीच राहून कटकारस्थान करताना दिसत आहे, जे प्रेक्षकांच्या पचनी पडत नाहीये. सर्वात आधी तर या कीर्तीलाच घरातून हाकलून द्या, मुलगी म्हणून कलंक आहे. ही कीर्ती स्वतःचं सासर असूनही माहेरी कटकारस्थान करून पाहते. या कीर्तीला घरातून नाही तर या मालिकेतूनच हाकलून द्या. असलं पात्र मालिकेमध्ये ठेवूच नका, हाकलून द्या तिला. स्वतः बापाच्या घरी राहते आणि घरातल्या मुलाला आणि सुनेला घरातून काढण्याची भाषा करते. तर काहींनी सीताईच्या वागण्यावर देखील संशय व्यक्त केला आहे की सीताई ही अचानक इतकी सुधारली कशी काय, त्याच्या मागे नक्कीच हिचं काहीतरी कटकारस्थान तर नाही ना, यासारख्या प्रतिक्रिया आता प्रेक्षक शिवा मालिकेच्या या नव्या ट्रॅकला देत आहे. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे आणि कीर्ती सीताईबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते खाली कमेंट करून नक्की सांगा.